हळूच मग माझ्याकडं ऐकातील ती अदा. केलं मी स्वतःला विसरून क्षणभर. एकच नजर जरा बघ ना इकडं.
आत्ता तुम्ही जो प्रिव्ह्यू पाहिला तर क्रिएट करणं अगदी सोपं आहे. सर्व एडिटिंग या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. आणि जो कोणी आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल सबस्क्राईब करून टाका आणि ऑल ओव्हर सेट करून टाका, कारण का जेणेकरून मी व्हिडिओ अपलोड करेन सर्वात आधी तुम्हाला नोटिफिकेशन येतील. व्हिडिओ क्रिएट करण्यासाठी कॅपकट प्रो ॲप्लिकेशनला ओपन करून घ्यायचं आहे. तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर Trending Ajay Creation. तर मित्रांनो आजचा जो ट्रेंडिंग टॉपिकवरती केलेला आहे आणि चार पाच दिवस झाले व्हिडिओ आलेला नाही, हे तुम्हाला टेलिग्रामवरती तुम्हाला कारण सांगलेलं आहे. ओके, आणि थोडा आजार देखील आहे. ओके, तर टेलिग्रामवरती नक्की जाऊन ते म्हणजे रिप्लाय दिलेला आहे, जाऊन बघा. ओके, तर आपण काय करायचं आहे, कॅपकट लागणार आहे आपल्या एडिटिंगला आजच्या व्हिडिओला. ओके, एंडपर्यंत व्हिडिओ बघा, कारण की या मटेरियलला पासवर्ड असणार आहे. व्हिडिओमध्ये कुठेही दाखवीन, बोलून सांगणार आहे, ते तुम्ही बघायचं आहे. ओके, तर तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येत असेल तर तुम्हाला खाली how to download मटेरियलची लिंक दिल्या, बघून घ्या. आणि कॅपकट प्रो ॲप्लिकेशन कुठून मिळेल इथे तुम्हाला स्क्रीनशॉट वगैरे दाखवलेलं आहे, टेलिग्रामवरती मिळून जाईल. न्यू प्रेशरवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला बघू शकता, जसं काय तुम्हाला इथे बीटमार्कचा व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. ओके, ॲडवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे दिसून जाईल. ओके, तर बघू शकता, तर बीटमार्कवरती क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला बीट देते आहेत म्हणून व्हिडिओ स्किप करू नका. ओके, इथं इथं कुठं मी पासवर्ड बोलून सांगणार आहे. ओके, बीटवर सॉरी, इथं आपण काय करायचं आहे, तर ऑडिओ करून घ्यायचं. ओके, आणि चॅनलवरती पहिल्यांदा सबस्क्राईब करून टाका. असेच पण ट्रेंडिंग टॉपिकचे ट्युटोरियल आपल्या चॅनलवरती येत असतात. ओके, तर घेऊन घेतल्यानंतर काय करायचं, सॉन्गवरती क्लिक करायचं आहे आणि कमेंट देखील करा व्हिडिओ कसा झाला आहे ते. नुसताच प्रॉब्लेम आला तर तुम्ही कमेंट करता, सगळ्यांनी कमेंट करायचा व्हिडिओ कसा झाला आहे ते. ओके, तर आणि भारी वाटलं तर आपल्या इंस्टाग्रामला मेन्शन देखील करा, आपण मेन्शन देऊया तुम्हाला. ओके, तर बघू शकता इंस्टाग्रामची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. इथं तुम्हाला दोन नंबरवरती क्लिक करून ॲड बीट द्यायची. जसं इथं आकडे चेंज होतात तसं तुम्ही काय करायचं आहे, तर आता मी इथं तीन सेकंदावर दिलेलं आहे, परत चार सेकंदात दिलं आहे, पाच सेकंद दिलं आहे. असे तुम्ही सतरा बीट द्यायचे आहेत लास्टपर्यंत दिलेले बघू शकता सतरा जाईल. लास्टपर्यंत बीट गेल्यानंतर तुम्हाला एक कट करून घ्यायचं वॉटरमार्क. परत तुम्हाला याचा आता मी तुम्हाला डेमोमध्ये दाखवलेलं आहे, फोटोवरती क्लिक करायचं आहे, जे माझ्याविषयी फोटो ते ॲड करून घेतो. तर फोटो ॲड केलेला आहे. फोटो ॲड केल्यानंतर जे व्हिडिओ असेल तो डिलीट करा, फोटोला इथं झूम करा. झूम केल्यानंतर इथं तुम्हाला लास्टपर्यंत त्याची लेंथ वाढवायची आहे. ओके, इथं लेंथ वाढवलेलं आहे. ओके, प्रॉपरपणे बीट द्या. ओके, आणि तुम्हाला फोटोला काय करायचं इथं प्लिस्ट करायचं आहे. ओके, प्लिस्ट करत जायचं, जेवढ्या बीट दिले तेवढे फोटोला कट करायचं आहे. कट केला. आता तुम्हाला काय करायचं, आता इथं एक नंबरवरती यायचं आहे.
इथं त्या ॲड ओव्हरलेवरती क्लिक करायचं आहे. जो पी एन जी प्रोव्हाइड केला असणार आहे तर तो मी इथं पी एन जीवरती क्लिक केलेला आहे. ओके, क्लिक केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ॲडवरती क्लिक करायचं आहे. ॲडवरती क्लिक केल्यानंतर याला तुम्हाला बेसिक ऑप्शन भेटेल. तुम्हाला इथं बेसिक इथं इथे साईज थोडी कमी करायची आहे, अशा प्रकारे ऐंशीच्या दरम्यान इकडे यायचं आहे. इथं अशा प्रकारे मायनस टू करायचं आहे. ओके, इथं आपण सेट करून घ्यायचं आहे. ओके, सेट केल्यानंतर लास्टचे लेंथ वाढवून घ्यायचे. याला कुठे क कट मारायचं आहे तुम्हाला सांगून देतो. ओके, इथं तुम्हाला यायचं आहे चार सेकंदावरती. ओके, इथं चार सेकंदावरती इथं बीट असणार आहे. तर मी आता इथं दिलेलं नाही. ओके, तर दिलेलं आहे. ओके, चार सेकंदावरती इथं दिलेलं आहे. ओके, इथं तुम्हाला चार सेकंद बीट दिसेल आणि तुम्हाला सर्कल देखील भेटेल. ओके, तर इथं तुम्हाला काय करायचं, इथं ॲड ज्यावरती क्लिक करून पी एन जी दिसायला लागतील. इथं एका बीटमध्ये ठेवून इथं अशा प्रकारे कट करायचा आहे. मधला जो भाग असो त्यावरती क्लिक करून डिलीट करायचा आहे. ओके, इथं आता मी व्ही पी एन देखील कनेक्ट करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. ओके, तर बघू शकता मी मित्रांनो व्ही पी एन कनेक्ट करून घेतलेलं आहे. ओके, तुम्ही देखील ते व्ही पी एन करून कनेक्ट करून घ्या. ओके, आणि चॅनलवरती सबस्क्राईब करून टाका. ओके, आणि लाईक कमेंट देखील करा. ओके, तरी आपण इफेक्ट बघणार आहोत. आपण इफेक्टचा प्रोजेक्ट आहे तुम्ही ओपन करून घेतलेला आहे. जसं जसं तुम्हाला इफेक्ट सांगेल तसं तसं तुम्ही ॲड करून घ्यायचे. इकडच्या इकडे मी तुम्हाला इफेक्ट दावणार आहे, स्क्रीनवरती दावणार नाही. ओके, तर बघून घ्यायचं आहे किंवा स्क्रीनवरती देखील बघा. ओके, तर इथं बघू शकता मी काय करायचं, सर्वात आधी पहिल्या फोटो आपण काय करायचा सोडायचा आहे, दुसऱ्या फोटोवरती यायचं आहे. दुसऱ्या फोटोवरती क्लिक करून ॲनिमेशनवरती क्लिक करायचं आहे. ओके, कॉम्बोवरती क्लिक करा. कॉम्बोवरती क्लिक करायचं आहे, पेंडुलम टू नावाचा इफेक्ट आहे तो सेट करा. परत परत तुम्हाला इथं पुढच्या फोटोवरती या, पेंडुलम वन लावा. पुन्हा तिसऱ्या फोटोवरती या, हा जो इफेक्ट आहे बघू शकता स्टोक, तो तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. ओके, केल्यानंतर चौथ्या फोटोवरती या, चौथ्या फोटोवरती आले तर हा जो इफेक्ट आहे तो ॲड करून घ्या. ओके, परत पाचव्या फोटोवरती क्लिक करून हा डिस्ट्रॉइड व्हर्टिकल जो इफेक्ट आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्यानंतर पुन्हा तुम्हाला यायचं आहे, इथं हा जो इफेक्ट आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. परत हा फोटोवरती यायचा आहे, three D card two add करून घ्यायचं आहे. पुन्हा तुम्हाला काय करायचं आहे, three D card five add करून घ्यायचं आहे. पुन्हा तुम्हाला काय करायचं आहे, इथं तुम्हाला three D card three add करून घ्यायचं आहे. पुन्हा यायचं बघू शकता pendulum two pendulum one. Okay, परत तुम्हाला यायचं इथं बघू शकता इथं तो हा इफेक्ट आहे तो सेट करून घ्या. ओके, इथं बघू शकता इथं इफेक्ट नाहीत. ओके, दोन फोटोमध्ये. परत तिसऱ्या फोटोवरती यायचं आहे. हा हा जो इफेक्ट आहे बघू शकता तुम्हाला स्क्रीनवरती इझिली लावलेला आहे. स्क्रीनशॉट मारून घ्या इथं आणि हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. एवढं झाल्यानंतर आपण ॲड व्हिडिओ इफेक्ट बघणार आहे. इफेक्ट्स नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करा. पहिला जो इफेक्ट आहे त्यावरती क्लिक करून रिप्लेस इफेक्टवरती क्लिक करावा. हे तुम्हाला इथं सर्च वगैरे करून इथं केला तर तुम्हाला इफेक्ट दिसायला लागतील. ओके, तर तुम्ही काही सर्च वगैरे करणार नाही, थोडं लोडिंग घेत आहे. ओके, हे तुम्हाला हा इफेक्ट बघू शकता इथं भेटून जाईल. ओके, तर इथं या लाईटमध्ये इथं भेटून जाईल. ओके, लाईटच्या इकडं हा इफेक्ट आहे, इथं तुम्ही हा इफेक्ट भेटून जाईल, तुम्ही सेट करून घ्यायचा आहे. सेट केल्यानंतर इथं एका बीटमध्ये ठेवायचं आहे. पुन्हा तुम्हाला यायचं आहे, बघू शकता हा जो प्लिस्टमध्ये यायचा आहे, हा जो नावाचा इफेक्ट आहे तो तो सेट करून घ्यायचा आहे, इथंवर सेट करून घ्यायचा आहे बीटमध्ये. परत पुढे यायचं तुम्हाला प बॉडी पेनवरती क्लिक करून ग्लुइंग लाईनवरती ओपनिंग अँड क्लोजिंगवरती ग्लुइंग लाईनवरती यायचं आहे. आल्यानंतर तुम्हाला इफेक्ट कुठं भेटेल बघू शकता. तर ग्लुइंग लाईनवरती नाही, सॉरी, ओके, ग्लुइंग लाईनवरती नाही. इथं तुम्ही काय करायचं आहे, इफेक्टवरती इथे यायचं आहे. याचं कलर आहे ते बघू शकता, इथं कलर कलर इथं कलरची मी चेंजेस करून घ्यायचं आहे. ओके, तुम्हाला जो हवा आहे तो सेट करून घ्यायचा, दोन बीटमध्ये ठेवायचा आहे. पुन्हा यायचं तुम्हाला हा जो इफेक्ट आहे तो इथं बॉडी इफेक्ट आहे, हा तुम्हाला इथं ओपनिंग क्लोजिंगवरती भेटून जाईल. ओके, सॉरी ग्लुइंग लाईनवरती भेटून जाईल. परत नाही मिरर थ्री, इथं तुम्हाला आता तो इथं मिरर थ्री घ्यायचा आहे. घेतल्यानंतर इथं तुम्हाला काय करायचं आहे, इथं ॲनिमेशन आपण द्यायचं आहे. तर पुढं असेल ते, ओके, तर पुढं आहे ते. ओके, तर इथं इथे सेट करून घ्यायचे. ओके, मिरर थ्री इथं सेट केल्यानंतर ठेवायचे. पुन्हा इथे झालेलं आहे. पुन्हा यायचं इथं बटरफ्लाय जो इथं बॉडी पेवरती क्लिक करून ग्लुइंग लाईनवरती क्लिक करायचं आहे. बटरफ्लाय इथं तुम्ही घ्यायचं आहे, याचे देखील कलर तुम्ही वाढवायचा, दोन बीटमध्ये ठेवायचा आहे. पुन्हा जो हाय पेट आहे बॉडी पिक्स तो तुम्हाला इथं सर्चिंग वगैरे करून घ्यायचं आहे. परत दोन बीटमध्ये ठेवायचं आहे. पुन्हा इथे येईल तुम्हाला, इथं आता मी काढून घेतो प्लस की. ओके ओके, आता हे काय करायचं आहे, इथे तुम्ही पे जो प्लिस्ट पिंकर नावाचा इफेक्ट आहे तो इथं मिरर नावाचा इफेक्ट आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. इथं तुम्ही कमी करून घ्यायचा आहे अशा प्रकारे आणि इथं कलर इथं तुम्ही ठेवायचा. ओके, आता तुम्हाला काय करायचं आहे, इथं इथे की द्यायचे, जिथं तुम्हाला इथं हे करायचं इथं आपण इथं अशावर वरती घ्यायचं आहे. ओके, एवढं वरती घेतलेलं आहे, सोडायचं आहे. ओके, म्हणजे असं आपलं इमेज येऊन जाईल. पुन्हा तुम्हाला यायचं आहे इथं बॉडी पेजवरती हा जो इफेक्ट आहे तो सेट करून घ्यायचा आहे. घेतल्यानंतर ओके टच करायचा आहे. ओके टच केल्यावर झालेला आहे, बघू शकता अशा प्रकारे. ओके, सगळे एडिटिंग कंप्लीट झाले. सेव्ह करण्यासाठी कोपऱ्यावरती क्लिक करून घ्यायचे. रिझल्युशन इथं बघू शकता तुम्हाला काही इथं ठेवायचं अशा प्रकारे एक्सपोर्टिंगला सुरुवात करायची. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.